Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचे आंदोलन. महानगरपालिकेच्या म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचे 60 कर्मचारी थेट मंत्रालयात. वेळेवर वेतन व थकीत वेतन मिळण्यासाठी केलेले आंदोलन यशस्वी. प्रमुख मागण्या मान्य. म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना ही संघटना संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री बबनराव घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठी लढत आहे. मागील अनेक वर्षापासून कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या प्रलंबित होत्या, ज्यामध्ये वेतन वेळेवर न मिळणे, थकीत वेतन यामुळे कर्मचाऱ्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागत असे. कुटुंबावर उपासमारीची वेळ निर्माण झालेली होती. संघटनेची स्थापना झाल्यापासून कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न मार्गी लागले. दरम्यान म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचे काही पदाधिकारी सदस्य यांनी कामगारांच्या प्रमुख मागणीचे निवेदन थेट मंत्रालयात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देऊन आझाद मैदानावर आंदोलनाचा इशारा दिला होता. परंतु आंदोलनापूर्वीच वेळेवर वेतन व थकीत वेतनासाठी मागणीप्रमाणे नियमावली जाहीर करण्यात आली व 30 दिवसाच्या आत समितीने अहवाल सादर करून कामगारांच्या मागणीप्रमाणे त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात असे लेखी पत्र संघटनेला देण्यात आले. यावर परभणी महानगरपालिकेचे कर्मचारी तथा म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचे पदाधिकारी व सदस्य यांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
मी म्युनिसिपल कामगार सेनेचा अध्यक्ष आहे या नात्याने आम्ही जो मुंबई 2 तारखेला गेलो होतो, त्यानंतर आम्ही मान्य आमचे उपाध्यक्ष साहेब हे चार शब्द मानतील.
17 तारखेला मुंबईला जाऊन माननीय प्रधान सचिव यांना भेटले आणि एकनाथ शिंदे साहेबाच्या PA ला भेटले, त्यांना जाऊन पत्र व्यवहार केलेला आहे आम्ही.
म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना मागच्या स्थापना होऊन 1.5 महिना झालाय. हा 1.5 महिन्याच्या आत म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेने वाढीव अनुदान वाढवून मिळण्याबाबतचा हा परभणी शहर महानगरपालिकेचा प्रश्न <clears throat> माननीय आयुक्त साहेबांनी वेळोवेळी जे प्रस्ताव शासनाला पाठविले त्या प्रस्तावाचे पाठपुरवठा करत म्युनिसिपल कर्मचारी सेनेने हा कर्मचाऱ्याचा प्रश्न मार्गी लावण्यात हो.
आलेला. आता हे मुंबई मंत्रालयात आपण पूर्ण कर्मचारी किती, एकूण कर्मचारी किती गेले?
नाही, म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचे 35 ते 40 पदाधिकारी सभासद हे <clears throat> Mumbai येथे आंदोलनास गेले होते.
पण आंदोलन व्हायची वेळ आली नाही.
आंदोलन <clears throat> माननीय म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय माजी मंत्री बबनरावजी घोलप साहेब, अध्यक्ष सुधाकर बडगुजर साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनावर दबाव टाकून साहेबांनी ही म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेच्या माध्यमातून कर्मचाऱ्याचे प्रश्न मार्गी लावले. हा प्रश्न मोजका परभणी शहर महानगरपालिकेचा नसून याच्यासोबत बाकी इतर 7 महानगरपालिकेलाही कर्मचाऱ्यालाही लाभ भेटला आहे.
गेलेले आहे. त्याच्यासाठी आम्ही अगोदरपासून आम्ही ह्या GST अनुदानसाठी, वाढीव अनुदानसाठी प्रयत्न करत आहे आणि काल आम्ही जाऊन मुंबईला आझाद मैदानावर बसण्याची वेळ आली नाही आम्हाला. आम्ही डायरेक्ट मंत्रालयामध्ये जाऊन आमचे माननीय घोलप साहेब, संस्थापक अध्यक्ष, यांनी डायरेक्ट परत प्रयत्न केला मंत्रिमंडळात. कालचं जे हे होतं मंत्रिमंडळाची बैठक, त्याच्यामध्ये त्यांनी एक GR काढला. GR काढून आम्हाला हे पत्र दिलेले आहे.
प्रमुख मागण्या काय केल्या?
प्रमुख मागणी आमची वाढीव अनुदानची आहे. वाढीव एकच मागणी आहे, एकच मागणी आहे.
मागणी आहे का पुन्हा काही? या मागणीमध्ये समाविष्ट आहे.
समाविष्ट आहे, समाविष्ट आहे. आता काय
महापालिकेला वाढीव अनुदान प्राप्त झालेले आहे, जे की याच्या अगोदर 4-4 महिने विलंब व्हायचा पगारीला, तो आता होणार नाही आणि कर्मचाऱ्याला रेग्युलर ते तारखेच्या तारखेला आपल्याला पेमेंट मिळणार आहे.
रेग्युलर दर महिन्याला.
आणि म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेतर्फे एक सांगू इच्छितो की जे की हे GR मंत्रालयामधून फक्त आणि फक्त म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेनंच आणलेला आहे.
म्हणजे या संघटनेमार्फत झालंय.
आणि याच्यासाठी
या संघटना मार्फत आला. याच्यामध्ये कसं झाला?
आणि आणि याच्यामध्ये श्रेय कोणत्या एका संघटनेचं किंवा कोण्या एका कर्मचाऱ्याचं नसून सर्व
हा, बोला बोला.
सर्व
महापालिका कर्मचाऱ्याचं आहे आणि एका संघटनेचं नसून पूर्ण सर्व संघटनेचं, महापालिकेच्या संघटनेचं यामध्ये श्रेय आहे. एवढं मी म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेतर्फे सांगू इच्छितो.
आणि शेर बोलतो मी की हमको मिटा सके इस जमाने में दम नहीं, जमाना हमसे है, हम जमाने से नहीं.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत विशाल गायकवाड, परभणी.